नमस्कार, वर्ल्ड हिंदू प्रेसमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण पाहतात वर्ल्ड हिंदू प्रेस. बातमी मुंबई येथून अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मुंबई आझाद मैदान येथे शक्तिपीठ महामार्ग आम्ही होऊ देणार नाही असा निर्धार करीत सातारा, सांगली, कराड आणि कोल्हापूर येथून शेतकऱ्यांनी मुंबईच्या आझाद मैदानात येऊन तळ ठोकला आणि हा महामार्ग होऊ नये म्हणून सरकारच्या विरोधात आपली एकजूट वज्रमूठ उगारीत या महामार्गाला प्रचंड विरोध केला. त्या संदर्भातील हा वृत्तांत. शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात आजचा मोर्चा जो आपला काढलेला आहे, त्या मोर्चाबद्दल थोडं सांगा आणि हा मार्ग महामार्ग रद्द होईल अशी तुम्हाला आशा अपेक्षा वाटते का?
खरं तर आवश्यकता नसलेला, म्हणजे काही गरज नसताना या ठिकाणी शक्तिपीठ महामार्गाचा घाट या सरकारकडून घातला जातोय आणि त्या महामार्गाला विरोध म्हणून जे 12 जिल्ह्यातील हे शेतकरी आहेत, त्यांच्या प्रत्यक्षात जमिनी जाणार आहेत, अशी 12ही जिल्ह्यातून या ठिकाणी हे शेतकरी आलेले आहेत. खरं तर त्यांची मागणी इतकीच आहे की या ठिकाणी हा कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे, ही मागणी घेऊन हे मोर्चेकरी आज सकाळीच 8 वाजल्यापासून या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर आज या मोर्चासाठी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते
हॅलो, सर्व निवेदन आहे सर्वांना.
हो दादा, एक एक.
हे आले होते, विजय वडेट्टीवार साहेब होते, आमदार सत्यजित बंटी पाटील साहेब, आमदार विश्वजित कदम, आमदार कैलास पाटील, आमदार प्रवीण स्वामी, आमदार राजूभैया नवघरे, माजी खासदार राजू शेट्टी साहेब, सगळ्यांनी या ठिकाणी सर्वपक्षीय लोकांनी या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. शक्तिपीठ रद्द करावा अशी मागणी निश्चितपणे आमची आहे आणि या मोर्चाची दखल घेऊन मुख्यमंत्री महोदयांनी ते जे स्वप्न पाहत आहेत की अशा पद्धतीचा प्रशासनाचा दबावाचा वापर करून, बळाचा वापर करून जमिनी हडपण्याचा डाव साधू पाहत आहेत किंवा या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या संसारावरती नांगर फिरवण्याचं स्वप्न ते बघतायत, त्याला कदापि हे शेतकरी थारा देणार नाहीत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये हा शक्तिपीठ महामार्ग आम्ही होऊ देणार नाही.